संकट दास जनों के संकट क्षण में दूर कर. संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश. पाप हरो देवा स्वामी, पाप हरो देवा. श्रा
सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी ज्या ज्या लोकांनी नवीन नवीन संकल्पना केलं आणि सगळ्या हिंदू लोकांनी ज्यांच्या मनातलं संकल्पना केलं, त्या संकल्पना गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी त्या संकल्पना पूर्ण होण्याच्या साठी अनेक वर्ष घालविलं, असं श्रीरामाचं मंदिर आज पूर्ण झालं आणि अजूनही बाकी काही राहिलेलं आहे. अजून त्यासाठी आपण संकल्पना करूया. येणाऱ्या काही वर्षामध्ये मथुरा, काशी याही संकल्पना पूर्ण होतील आणि या आजच्या नऊ वर्षाच्या निमित्तानं सगळ्याला.